नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद तुमच्या सर्वांवरती राहो, तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तुमचं सगळ्यांचा सर्वात आधी मनापासून स्वागत आहे. तर 18 एप्रिल 2025 या दिवशी आहे मच्छिंद्रनाथ पुण्यतिथी. तर मच्छिंद्रनाथ कोण होते थोडक्यात सांगते तुम्हाला. मच्छिंद्रनाथ हे जे आहे ते नवनाथ तुम्ही ऐकला असाल, नवनाथ. आता थोडीशी स्टोरी सांगते, तुम्ही जर नवनाथ वाचला असाल तर तुम्हाला याची स्टोरी माहीत, वाचल्यानंतर कळूनच जाईल तुम्हाला यांची स्टोरी. तर जे आपले विष्णू भगवान आहेत त्यांना नऊ नारायण म्हणलं जातं, त्यांचे 9 अवतार आहेत. विष्णू भगवान एकेकाळी आपल्या जे 9 अवतार आहेत त्यांना एकत्र बोलवतात आणि त्यांना असं म्हणतात की आता कलियुग येणार आहे, त्या कलियुगमध्ये तुम्हाला लोकांचं रक्षण करायचं आहे. त्यासाठी देव अवतार घ्यायला त्यांना सांगत असतात की तुम्ही जे 9 नारायण आहे माझे, म्हणजे एक नारायणांचा 9 अवतार, आणि ते 9 जे नारायण आहेत त्यांना बोलावून सांगत असतात की कलियुगमध्ये खूप काही वाईट गोष्टी घडणार आहेत, कारण कलियुगमध्ये माणुसकी राहणार नाही, प्रेम राहणार नाही, नातेसंबंध राहणार नाही, देवावरती श्रद्धा राहणार नाही, देवावरती भक्ती राहणार नाही, सगळ्याकडे फक्त हिंसा असणार आहे, अत्याचार असणार आहे, जे की कलियुगची आपण ऐकतच आलेलं आहे. तर त्यांनी सांगितलं की कलियुगमध्ये लोकांचं रक्षण करण्यासाठी, कारण जे वाईट लोक आहेत तर ते वाईट करणार आहे, पण जे चांगले लोक आहेत, जे चांगल्या निर्मळ मनाचे आहे, ज्यांनी कधी कोणाचा वाईट विचारही केला नाही, तर त्या लोकांवरती अन्याय होऊ नये, अत्याचार होऊ नये, त्यांचं रक्षण करण्यासाठी त्या देवांनी 9 नारायणला सांगितलं की तुम्ही 9 अवतार घ्या, आणि तेच जे 9 अवतार आहे ते नवनाथ म्हणून त्यांना ओळखलं गेलेलं आहे. तर 9 अवतार जे 9 देव आहेत ते प्रत्येक एक देव नवीन नवीन अवतार घेतलेले आहेत त्यांनी. तर सर्वात पहिला जो अवतार होता तो मच्छिंद्रनाथ, जो की 18 तारखेला ज्यांची पुण्यतिथी आहे, केला 18 एप्रिलला त्यांची पुण्यतिथी आहे. तर मच्छिंद्रनाथ सर्वात पहिला ज्यांचा जन्म होता पहिल्या अध्यायामध्ये तुम्हाला मिळणार आहे. मच्छिंद म्हणजे त्या त्या नावाने तुम्हाला करणार. कानिफनाथ म्हणजे जे हत्तीच्या कानामधून जन्मलेले आहेत. गोरक्षनाथ म्हणजे जे शेण असतं, शेणाचा आपण कचरा ढीग लागून ठेवतो ना, जे खाद म्हणून आपण वापरला जातो गाईचं शेण, एक कचरा कुंडीमध्ये आपण जसं टाकत असतो गावाकडे ओपनली, आणि त्याच्यामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे, म्हणून त्यांचं नाव गोरक्षनाथ होता. आणि हातीच्या कानामध्ये जन्मलं होते त्यांनी, तर त्यांचं नाव कानिफनाथ होता. आता हे मच्छिंद्रनाथ असे प्रत्येकाचं जे नाव आहे, भर्तरीनाथ म्हणजे भांड्यामध्ये ते जन्मलेले आहेत, असं त्याच्या त्याच्या प्रत्येक ह्याच्यामध्ये त्यांनी जन्मलेले आहे आणि त्या प्रकारे त्यांचं नाव पडलं गेलं आहे. आता मच्छिंद्र म्हणजे मछली, मच्छी. जेव्हा भगवान शंकर जे आहे आई पार्वतीला उपदेश देत असतात की संसारामध्ये कसं जगायचं काय नाही, त्यांचं बोलणं चालू असतं देवी देवतांचं, तर ते बोलत होते. तर भगवान शंकरनी सांगितलं की आपण इकडे नाही बसू, कुठेतरी शांत ठिकाणी आपण जाऊ आणि तिकडं मी तुला याचं तुम्हाला म्हणजे आई पार्वतीला सांगतात की याचं जे काही सार आहे आयुष्याचं, की कोणतं पूजा करायची, असं काहीतरी त्यांचं जे महत्त्वाचं जे गोष्ट आहे तिकडे बसूया आणि आम्ही तिकडं डिस्कशन करूया, म्हणजे तिकडं मी तुला उपदेश देतो. तर आई म्हणाले की ठीक आहे. मग एखादा छान सुंदर असं समुद्रा किनारे किंवा नदी किनारे ते येऊन एकमेकांना उपदेश देत होते. तर तिकडे मासा होता, मासा जो पाण्यामध्ये मासा होता, त्या माशाच्या पोटामध्ये मच्छिंद्रनाथ यांचा जो जीव आहे तो तिकडं गेला. म्हणजे त्यांना तर जन्म घ्यायचा होता कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये, तर त्यांची जो जीव आहे, त्यांची जी आत्मा आहे, त्या जे प्राणी मच्छी आहे, माशा ज्याला म्हणलं जातो, त्या माशाच्या पोटामध्ये गर्भामध्ये त्यांचा जीव गेला. म्हणजे तो गर्भ आता कुठून होणार आहे, तो ते मच्छिंद्रनाथ कुठून जन्मणार आहे, ते माशाच्या बॉडीमधून जन्मणार आहे. आणि जेव्हा भगवान शंकरनी आई पार्वतीला उपदेश दिला तेव्हा तो जो मासा आहे तो व्यवस्थितपणे ऐकून घेतला पूर्ण त्या माशाने, कारण त्या माशाच्या गर्भामध्ये मच्छिंद्रनाथ होते. तर मच्छिंद्रनाथनी गर्भामधून सगळं ऐकून घेतलं. आणि जेव्हा भगवान विष्णू शंकर विचारतात आईला, तुला समजलं का, तर हो म्हणून असं आवाज येतो. कुठून? जो पाण्यामधलं जीव आहे मच्छी, त्याच्या गर्भातून हो मला सगळं कळालं, मी सगळं ऐकलेलं आहे म्हणून असा आवाज येतो. तेव्हा भगवान शंकर जे आहे त्यांना बरोबर कळून जातं, कारण देवता आहे म्हणजे त्यांचा कधी कोणाला कधी जन्माला घ्यायचं आहे, कारण जे जे अवतार घेत असतात, भगवान रामाने अवतार घेतलं आपल्यासमोर काहीतरी उदाहरण, जगासमोर उदाहरण ठेवण्यासाठी की मनुष्य कसं असायला हवं, श्रीराम कोणाला म्हणायला हवं, श्रीराम एक पत्नी श्रीराम, एक वचन श्रीराम, एक धर्म श्रीराम. ज्याला श्रीराम म्हणजे सगळं पूर्ण जे माणुसकी आहे, जे मानवता आहे, ते सगळ्या गोष्टी श्रीरामामध्ये आणलं. म्हणजे प्रत्येक देवाने काहीतरी काही शिकवण्याचा प्रयत्न केला आहे एक नवीन अवतार घेऊन. श्रीकृष्णांनी एक नवीन अवतार घेतला आणि त्यांनी सांगितलं की तो अन्याय जो आहे तो अन्याय आहे, तो चूक जे आहे ते चूकच आहे, एक अधर्म आहे म्हणजे ते कोणताही व्यक्ती करो, तुमचा जवळचा व्यक्तीही जर अधर्म केला तर तो अधर्म आहे आणि त्याला त्याचा शिक्षा मिळायलाच हवं. नाहीतर कौरव कोण होते, ते त्यांच्याच भावकीमधले होते, पण त्यांनी अन्याय केला होता, त्यांनी अधर्म केला होता. म्हणून भगवान श्रीकृष्ण यांनी सांगितलं, अर्जुनच्या मनामध्ये खूप सारी गोष्टी आल्या होत्या की नाही हे माझे आजोबा आहेत भीष्म, मी त्यांना कसं मारू, हे माझे भाऊ आहेत, मी त्यांना कसं मारू. पण जो महाभारत घडलेला आहे तो श्रीकृष्णामुळेच घडलेला आहे. कारण त्यांनी जर द्रौपदीचे कान भरले नसते, त्यांनी जर अर्जुनला प्रत्येक गोष्टीला प्रत्येक वेळोवेळी त्यांना उत्साह नाही दिले असते तर हा महाभारत घडला नसता. कारण अर्जुनमध्ये एवढी ताकद नव्हती की तो त्यांच्या आजोबाला मारावं, त्यांचे ताकद म्हणजे इच्छा नव्हती त्यांची अशी, कारण ते धर्मसंकटमध्ये यायचे की हा इकडे माझी बायको आहे, माझी अर्धांगिनी आहे, तिच्यासोबत अधर्म झालेला आहे, अन्याय झालेला आहे, पण हे माझे आजोबा आहेत, मी कसं करू, मी काय करू. मग खूप प्रश्न यायचे. गीतामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळून जातील. तिकडे श्रीकृष्ण कसं त्यांना सांगायचं, पटून सांगतात अर्जुनला की अधर्म आहे तर तो कितीही जवळचा व्यक्ती असो तर तो चूक आहे तो चूकच आहे. त्यामुळे तुम्हाला जर महाभारतही घडवायचा असेल तर त्यामध्ये काही चूक नाही, का तर अधर्म हा अधर्मच आहे.
चला, आपण इतर ट्रॅकवरती आलो असं वाटतं मला. तर अशा गोष्टी मग मच्छिंद्रनाथनी हो म्हणलं आणि मग भगवान शंकरला कळून गेलं की नाही, हे जे नवनारायण आहे, आपले जे नवनाथ आहे, यांचा जन्म झालेला आहे. तर अशा मच्छिंद्रनाथ आणि जे नवनाथ आपलं पारायण तुम्ही जर करणार, नवनाथ वाचणार, तर त्यामध्ये जे स्टोरी आहे ते पूर्ण मच्छिंद्रनाथ यांचा जन्मापासूनच झालेली आहे. तर हे पहिले जे नवनाथांचे नाथ आहेत मच्छिंद्रनाथ यांचा आज पुण्यतिथी आहे. तर नवनाथ म्हणजे एक मिलिटरी फौज आहे. नवनाथांनी तुम्ही म्हणजे तुमच्या अंगावर काटे येणार एवढं पॉवरफुल नवनाथ आहे. कारण हे जे नवनाथ आहे, पूर्ण 9 जण मिळून प्रत्येक देवाला त्यांनी हरवलेलं आहे. त्यांच्या शक्तीने, त्यांच्या युक्तीने, त्यांच्या भक्तीने त्यांनी आईला हनुमानसोबत, भगवान हनुमान आहेत ना, त्यांच्यासोबत त्यांनी युद्ध केलेलं आहे. भगवान श्रीरामांना त्यांनी झुकवलेलं आहे. झुकवले म्हणजे त्यांच्याशी ते स्वतः भगवान शंकर, भगवान विष्णू, भगवान ब्रह्मा ते सगळे त्यांच्यावरती मोहित होऊन गेले होते. त्यांचे म्हणजे त्यांची जी भक्ती आहे, त्यांची जी शक्ती आहे, त्यावरती ते एकसारखं म्हणजे ना त्यांच्या वशमध्ये झाले होते. त्यांच्यासमोर ते झुकले होते. इन शॉर्ट सांगायला गेलं तर एवढे पॉवरफुल असे नवनाथ आहे. तर कोणत्याही प्रकारचा बाधा वगैरे काही असेल तर तुमच्या घरामध्ये तुम्ही संकल्पयुक्त 36 नवनाथ यांचे पारायण करू शकता. आता तुम्ही गुरुपीठला गेलं तर मोठं नवनाथ पारायण होतं तिकडं, खूप सुंदर, खूप सुंदर. पण नाही जर शक्य झालं तर असा हा छोटासा नवनाथ जो आहे 36 पारायण तुम्हाला करायचा आहे. तुमच्या घरातली कोणतीही भूत बाधा काहीही असो, काहीही प्रकारचा अडचण असो, सगळे निघून जाणार. फक्त भावाने तुम्ही मनाभावाने संकल्पयुक्त 36 नवनाथाचे पारायण करा. या दिवशी त्यांना आपल्याला नवनाथाचा मच्छिंद्रनाथ पुण्यतिथी म्हणजे नवनाथाचा अवतार आहे. तर त्या दिवशी तुम्ही एक छोटासा जे नवनाथ आहे याला 1-1.5 तासमध्ये होऊन जाणार आहे. नवनाथ हे पुस्तक वाचायचं आहे तुम्हाला. शाबरी मंत्र जे आहे त्याचा तुम्हाला एक माळ जप तुम्ही करा या दिवशी, कारण मच्छिंद्रनाथ नवनाथांचे पहिले अवतार आहेत. तर शाबरी मंत्र तुम्ही नक्की करा. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. या प्रकारे तुम्ही नवनाथांची इकडे आरती दिलेली आहे शेवटच्या पानावरती, तर ते तुम्हाला नवनाथाची आरती करायचं आहे. छोटं जे नवनाथ आहे ते तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. आणि यासोबतच जे नवनाथांना आवडतं आहे, काय आहे, त्यांना उडदाचे वडे खूप आवडतात, तर ते उडदाचं वडे जे आहे तो तुम्ही त्यांना नैवेद्य म्हणून दाखवू शकता. आता यामध्ये दिलेला आहे मुगाची डाळची खिचडी. मुगाची डाळ जी आपण जे खिचडी बनवत असतात त्या दिवशी मुगाची डाळची खिचडी तुम्ही बनवा. घेवड्याची भाजी, हरभऱ्याच्या ज्या घुगऱ्या आहेत, जे हरभरे असतात त्यांची घुगरे आहेत ते घुगरे, उडदाचे वडे, दही, आंबील म्हणजे ज्याला किंवा ताक आपण म्हणू शकतो, आणि जोंधळ्याची खीर. म्हणजे यामध्ये आपण खिचडी बनवू शकतो जे आपण जेवू शकतो. उडदाचे वडे मुलं खूप आवडीनं खातील तुमचेसुद्धा, तर ते बना. दही तर आपल्याकडे असते, ताक तुम्ही बनवू शकता, मूग डाळीची खिचडी तुम्ही बनवा आणि जोंधळ्याची खीर वगैरे तुम्ही बनवलं तर काही हरकत नाही. आंबील वगैरे या सगळ्या गोष्टी आहे, हे तुम्ही नैवेद्य बनवा आणि त्यांना दाखवून द्या, आरती वगैरे करा.
तर अशा प्रकारे तुम्ही मच्छिंद्रनाथ यांची जी पुण्यतिथी आहे ते साजरी करता, जेणेकरून नवनाथांचा आशीर्वाद तुमच्याकडे राहो. नवनाथ म्हणजे मिलिटरी फोर्स, सर्व देवता, ते शनी असो, हनुमान असो किंवा कोणते आपले जर देव, कुळदेव, कुळदेवी, पित्र वगैरे जर त्यांचाही तुमच्यावरती काही कोप वगैरे असेल तर नवनाथ याचा पठण तुम्ही करू शकता. खूप पॉवरफुल आहे. पारायण होत असतं त्यावेळेला ते स्वतःची अनुभव सांगत असतात, जे नवनाथ पारायणला असतात. असे असे अनुभव आलेले आहेत की म्हणजे अंगावर काटे येऊन जातात, असे अनुभव ऐकायला मिळत असतो तिकडे. खूप सुंदर प्रचिती लोकांना येत आहे, तर तुम्हाला सुद्धा नक्की येणार आहे. असे हे श्रेष्ठ नवनाथ महाराज जे आहेत, ज्यांनी सर्व देवतांना झुकवलेले आहे, ते भगवान हनुमान असो, शंकर असो, काली माता असो, आपले श्रीराम असो, श्रीकृष्ण असो, असे कित्येक तरी देवांचा प्रत्येक अध्याय जे मोठं नवनाथ आहे, प्रत्येक अध्यायामध्ये त्यांची फलश्रुती दिलेली आहे की हा अध्याय कसा वाचायचा आणि यांनी काय फलश्रुती होते आणि या अध्यायामध्ये काय झालेलं आहे. प्रत्येक देवांना त्यांनी झुकवलेलं आहे. त्यामुळे एवढे पॉवरफुल असं नाथांचा जो दिन आहे मच्छिंद्रनाथ पुण्यतिथी, नक्की तुम्ही साजरा करा आणि त्या दिवशी छोटासा नवनाथ जे ग्रंथ आहे त्याचं वाचन नक्की करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसं वाटलं मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. श्री स्वामी समर्थ.